नमस्कार मित्रांनो, राज्यातील गायीचे दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचे भाव घसरल्यामुळे राज्यातील सहकारी दूध संघांबरोबरच खाजगी दूध संघांनाही प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय गुरुवारी उशिरा घेण्यात आला. वास्तविक मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सहकारी दूध संघांच्या दुधाला प्रति लिटर अनुदान देण्याचा निर्णय झाला होता. मात्र काही तासातच खाजगी दूध संघांनाही अनुदान जाहीर करण्यात आले आहे. तसेच अनुदानाचा लाभ घेण्यासाठी दूध संस्थांनी 29 रुपये प्रति लिटर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावेत असे जाहीर केलेले असतानाच त्यात 2 रुपयाची घट करून 27 रुपये देण्याचे आदेश दिले आहेत. 34 रुपयांवरून 32 रुपये, पुन्हा 29 रुपये जाहीर करून पुन्हा 27 रुपये दर निश्चित केले. रात्री उशिरा सहकारी दूध संघांबरोबरच खाजगी दूध संघांनाही अनुदान देण्याचा निर्णय घेत असल्याचे सांगण्यात आले. याबाबतचा शासन निर्णय शुक्रवारी काढला असून नियमावली जाहीर करण्यात आली आहे. राज्यात गायीच्या दुधाचे दर उतरल्याने त्यांना उचित भाव मिळण्यासाठी अनुदान योजना राबविण्याचे दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये जाहीर केले होते. त्यानुसार प्रति लिटर 5 रुपये अनुदान जाहीर केले होते. मात्र गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये खाजगी दूध संघांना अनुदान देण्याचा कुठलाही निर्णय झाला नव्हता. मात्र अचानक रात्री मुख्यमंत्री कार्यालयातून सहकारी आणि खाजगी दूध संघांना अनुदान देण्याचा निर्णय झाल्याची माहिती देण्यात आली. दूध उत्पादक शेतकऱ्यांना 3.5 फॅट आणि 8.5 SNF या गुणप्रतीकरिता किमान 27 रुपये प्रति लिटर दर संबंधित उत्पादकांच्या बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने जमा करणे बंधनकारक राहणार आहे. त्यानंतर राज्य सरकारमार्फत 5 रुपये ऑनलाईन DBT मार्फत जमा करण्यात येणार आहेत. 3.5 फॅट आणि 8.5 SNF गुणप्रतीपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व SNF करिता 30 पैसे वजावट करण्यात येणार आहे, तर प्रति पॉईंट वाढीकरिता 30 पैसे वाढ करण्यात येणार आहे. आणि या योजनेसाठी बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करण्यात येणार आहे. सध्या राज्यात प्रतिदिन 149 लाख लिटर दूध संकलित होते आणि त्यासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदानाप्रमाणे एक महिन्याच्या कालावधीकरिता अंदाजे 230 कोटी रुपये अनुदान आवश्यक आहे. मात्र दूध संकलनानुसार यात वाढ किंवा घट होऊ शकते. राज्यात सहकारी दूध संघांमार्फत प्रतिदिन 43.41 लाख लिटर दूध संकलित केले जाते आणि यासाठी 135.44 लाख रुपये अनुदानाची आवश्यकता आहे, असे दुग्ध विकास व विभागाच्या मार्फत या प्रस्तावात म्हटलेले आहे. खाजगी दूध संघांकडून संकलित होणाऱ्या 105,61,000 लिटर दुधाचे संकलित केले जाते, त्यामुळे अनुदान रकमेत वाढ होण्याची शक्यता आहे. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये अनुदानाचा लाभ घेण्यासाठी दूध संस्थांनी 29 रुपये दूध उत्पादकांच्या खात्यावर जमा करणे बंधनकारक असल्याचे जाहीर केले होते.
गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतही विभागाने तसा प्रस्ताव ठेवला होता. 3.2 फॅट आणि 8.3 SNF गुणप्रतीकरिता 29 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत असा प्रस्ताव दिला होता. मात्र शासन आदेशात 3.5 फॅट आणि 8.5 SNF करिता 27 रुपये दर देण्यात यावे असे आदेश दिले गेलेत. धन्यवाद.